छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आज सतरा मार्च आहे. सतरा मार्चला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिव जन्मोत्सव साजरा केला जातो. प्रत्येक गावोगावी हा केला पाहिजे आणि केला जातोही. तर आपण बघूया आमच्याकडे सोमटणे गावामध्ये कसा साजरा फिरून झाली तर लगेच आम्ही आमच्या गावात फिरून झाली तर दैलीमध्ये गेलो.
तर आमच्या गावात फिरून
दैलीमध्ये मस्त कार्यक्रम साजरा होतच होता, तर त्यात आम्ही पण गेलो. लगेच आमचं ते पूर्ण झालं आणि आम्ही लगेच आमच्या कार्यक्रमाला सुरुवात होणारच होती, तर आम्ही लगेच तिथे पोचलो. सगळी पब्लिक आम्ही सगळी एकत्र झालो. मराठी शाळेतल्या पोरांची शाळा सुटलेलीच, पण त्यांना खूप आनंद, तर मग ती थांबलेली होती. तर लगेच आमच्या कार्यक्रमाला आम्ही पोचलेलोच होतो. कार्यक्रम चालू होत होता. तिकडं नुसती किलकिल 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 आणि मी माहिती आहे ना नुसती इकडनं तिकडनं कॅमेरा फिरवत होतो. सगळी माझ्याकडेच बघत होती. मला नंतर बायकांचं असं असतं, स्वतःला भेटलं तर स्वतःने खाय खायचं, तर नुसती ह्याला दे त्याला दे पोरांना दे पिशवीन भरून यांचं आमच्या इकडं बायकांचं चालूच असतं.
तर आमच्या
त्या काय ऐकणार नाही कुठं गेल्यावर. नाश्ता पोरा देतच होती. तेवढ्यात कार्यक्रमाला सुरुवात होते. पहिले नाश्ता विष्टा करून घ्या. आमचा उपवास होता, चतुर्थी होती, त्याच्यामुळे आम्ही काही खाल्लेला नाही आहे. आम्हाला मस्त केला वेपर्स विपर्स दिलेला, मस्त थंडा होता, आम्ही मस्त तो पिला. तर ते पहिले नाश्ता करून घेऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर तेवढ्यात आमच्या कोळेसो माध्यमिक विद्यालय सोमटणे.
आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायांकार मंडित सशास्त्र पारंगत राजतिथे धुरंदर पौढताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
ओम नमः पार्वती पते.
खरंच पण स्टेजवरती जाऊन बोलायची डेअरिंग लय मोठी असते. तिथे गेल्यानंतर आहे हातपात वतरतान, तोंडातनं शब्द म्हणजे नुसती बोबरी वळतंय. लहान पोरांना आत्ताच सवय लावा, आत्ताच ते आपण शिकवण दिली पाहिजे लहान पोरांना.
हार्दिक मुंडे याला विनंती करतोय की त्यांनी पुढे यायचं आहे.
कारण का आज जर स्टेजवरची बोलायची वेळ आली, सगळ्या चार माणसांच्यात बोलायला आली वेळ, तर त्या माणसांनी बोलले पाहिजे. तर आमच्या गावातला छोटासा एक मुलगा, त्याला तर मी खूप काही चिडवते, पण खरंच तो अतिशय खूप सुंदर मुलगा आहे. त्याला कधी काही बोलल्यानंतर तो उलटा सुलटा बोलत नाही, मस्ती करेल, पण खरंच.
त्याचबरोबर यानंतर आपल्या
दहिवली व सोमटणे गावातील आपल्या हरवले कलाकारांचा म्हणजे स्वरतरंग संगीत भजन मंडळ सोमटणे दहिवली यांचा.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही संपणार नाही माझा शिवबांचा दरारा. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवाजी महाराज एक शूर व पराक्रमी राजा होते. आज ते कदम, आज ते कदम महाराज गणपती गजास्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंद्र प्रौढ प्रताप कुरंद्र क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते हर हर
जय. महादेव. अतिशय शान.
जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निर्द्या छातीवर, आपल्या निर्द्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. हो जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, जुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती दैव.
अविनाश मुंडे ही आता भाषण करणार आहे, तर तुम्ही शांत चित्ताने ऐकायचं आहे.
आलेले आपले पोलीस साहेब बरगुडे साहेब व अन्य त्यांचे सहकारी यांचं मी पुन्हा एकदा आमच्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात व पुढे देखील आपले असंच सहकार्य आम्हाला लाभो अशी आपणास विनंती करतोय व आपण येथे आले त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतोय.
नमस्कार, माझे नाव अविष्का अविनाश मुंडे. मी आत्ता नववीत शिकत आहे. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांचा पोवाडा बोलून दाखवणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगात भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा शिवाजी राजांच्या करमतीची, शिवाजी राजांच्या करमतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. हाजी जी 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 साठी छान भरिला नक्षीदार श्याम यान्याला, नक्षीदार श्याम यान्याला, अनाशा श्यामियानं, अनाशा श्यामियानं खान डौलत डुलत आला. खान.
आणि ते जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. या शिवमय दिवसाची सर्वजण
मातीमध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी एका स्वातंत्र्याच्या ठिणगीला जन्म मिळाला. हीच ठिणगी शिवनेरीवरती एका दिव्याच्या रूपात प्रकटली आणि हाच दिवा पुढे जाऊन सह्याद्रीचा छावा झाला. अहो, हा महाराष्ट्र म्हणजे नक्की काय? मावळ मातीचा, मावळ मनाचा हा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा हा महाराष्ट्र, शंभूच्या पराक्रमांचा हा महाराष्ट्र. आई.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायां.
सुरुवात गणेश वंदनाने. तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती, संगती मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वभूती लीन भावे, सर्वभूती लीन भावे, तुझ शरण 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 आलो पतित मी पतित जाण आलो पतित मी पतित जाण मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. तुझ अपराधी खरा तुझा अपराध. जीवन सार अर्पुनी त्याने उभे केले स्वराज्य. मायभूमीची लाज राखण्या हाती धरले तलवार. शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, झाला उद्धार त्या मातेचा, झाला उद्धार त्या मातेचा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा. शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, उद्धार त्या मातेचा, झाला उद्धार त्या मातेचा. माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा. तो गर्भात शिकला लढा.